जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सुकेवाडी खांजापूर येथे अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण सोहळ्याची सुरुवात शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी सप्ताह कमिटीचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पूजन करून करण्यात आली. या सप्ताहामध्ये प्रवचन, भजन, कीर्तन व नामस्मरण केले जाते. सप्ताह कालावधीत नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे. तरी कीर्तनाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी किशोर सातपुते, सुकेवाडी.
म्हणजे तुमची शंका आहे, सकळ मंगळ निधी आरंभी आवडी आले, सगळं त्याच्यात आलं. आलं का लक्षात? त्याच्यात सगळं आलं. मग आता काय करतात त्याला?
हरी अखंड हरिनाम सप्ताह सुकेवाडी व खांजापूर आज शुक्रवार दिनांक 23/8/2024 रोजी घटस्थापना या ठिकाणी वीणा पूजन, पखवाज पूजन, हार्मोनियम पूजन आणि भजन या ठिकाणी झालेलं आहे, पार पडलेलं आहे. घटस्थापना होऊन अखंड हरिनाम सप्ताह सुकेवाडी खांजापूर या सुरुवात झालेली आहे. तरी या निमित्तानं येत्या 8 दिवसात विविध कार्यक्रम जसे दुपारी 12 ते 1 गाथा भजन, सायंकाळी 5 ते 6 प्रवचन आणि रात्री 9 ते 11 कीर्तन असे 8 दिवस विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. आज दिनांक 23/8/2024 रोजी या अखंड हरिनाम सप्ताह सुरुवात झालेली आहे. तरी या निमित्तानं सर्वप्रथम मी या अखंड हरिनाम सप्ताहात प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जे सहकार्य सर्वांचं लाभतं त्यांचे मनापासून या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो आणि आमच्या सुकेवाडी खांजापूर परिसर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.